पावसातलो नजारो बघा, आमचा गाव घर बघा कसा वाटतं, भारी भारी. सगळं आता थोड्या दिवसांनी हिरवा हिरवा गार होता. बावडी उपसता आता तर तकडे जाऊया आता, बावडी उपसता दाखवतो चला. ऑलमोस्ट सगळा
चिखल काढून झालेला आहे आणि आतमध्ये पाच रुपये गावलेला आहे. मी वरती चढणार आहे ह्या पावंडेवरून.
आम्हाला जाईल सगळा चिखल आता काढून आमचो बावड्याचो. हा इलो इलो इलो. नमस्कार मित्रांनो, मी नितेश गुरव तुमचं स्वागत स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवरती. आणि आमच्याकडे आता जवळजवळ सात आठ दिवसांनी पाऊस येलो. आणि हो बघा, बाप रे बाप, खरा आमचा भरलेला चाप बाबा, आणि मजबूत येतो पावसात. हो वापे वापे आमचे भरतात. माझ्या मते उद्यापासून पेरणीक घेतील, आता सगळे पाव पेरणीक घेतील. आणि तिकडे बघा, तिकडे सगळे मुलं बोलवत आहेत आमका. हे बघा, आपण हे घातल्या ना काय ना काय काकीन आमच्या, ती सांगात काय घातल्यान ते. हय माझ्या मते भेंडेत माका सांगितल्यान आणि हय काय माहिती नाही. तिकडे पण घातल्या आणि तिकडे पण घातल्या आणि एकदम पाणी पाणी झाला आमच्याकडे आज. बघा व्यवस्थित मस्त असा पाणी. हो बघा, काय बघा पाऊस बघा, पावसातलो नजारो बघा, आमचा गाव घर बघा कसा वाटतं, भारी भारी. सगळं आता थोड्या दिवसांनी हिरवा हिरवा गार होता बघा. त्या दिवशी पेक्षा पण भारी पाऊस पडलो. सगळीकडे पाणी पाणी केलं ना, पाणी पाणी. हे विराज येतं आतमध्ये, ये ये ये.
म्हणजे आपल्या गावामध्ये आज पावसा आज पावसाला सुरुवात झालेली आहे.
हे दाग उडू नको, अंगावर उडू नको.
आपल्या गावामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे.
येतं विराज, ये ये.
आता थोड्या दिवसांनी भात आता भाताची
आणि आमचा इंटरन्स झुपका चौक. आंबे खातात आंबे. हे विराजाक बाय.
आबा आबा का पुढे मस्तपैकी एक तास पाऊस लागलो आणि गेलो आमचा पाऊस. आता ऊन पडला मस्तपैकी. वाफे साधारण भिजलेत, हत पाणी पाणी या वाफ्यात पाणी. पण दोन चौ पाच सहा दिवस पाऊस नव्हतो ना, जवळ जास्तच, त्याच्यामुळे काय पाणी नाही बघा, डोक्यात पाणी घेऊन येईल असं. नाही बघा भाटाक पण माझं पाणी येईल, कारण की ते पावसाचं पाणी ते आलं. मस्त पण हिरवागार वाटतं, जरा थंड थंड वाटेल. दोन चार दिवस जास्तच गरम होत्या परिणामाच्या बाहेर. हे बघा मस्तपैकी असं वातावरण सुंदर असं. पाऊस पडल्यावरती दुपारचे दोन वाजलेत आणि ऊन बघा किती आहे. तर मरबड मगाशी होती, काळोख काळोख होतो मगाशी, आणि आता बघा थोड्याच पंधरा वीस मिनटातच एकदम ऊन बिन पडला आणि एकदम काळोख नाहीसं झालो आणि मस्त की ऊन आणला ना काकान लावची आहे इकडे. आणि बघा मस्तपैकी दिसतं बघा कसली भारी मस्त गणपतीच्या वरती मस्त दिसतली. तिथं आता वैष्णव पण करूचा, बघूया कधीचा. आणि बघा या आणलं फुलला त्याचा फुल. बावडी उपसता आता तर तकडे झाले आता बावडी उपसता दाखवतो. चला झालं आधी सांगितलंस ना. आता
ते तो आधी फोटो काढ, खाली उतरला तो.
दादा दिसता होय दिसता.
कासव मग होतं मोठं दोन किलोचं, ते मेलं. हे खड्ड्यामध्ये पाणी बाडीने चिखल देतो आहे भरून. आता मी दिसतोय. पाणी गाळायची चाळण पडली आहे. हे खड्ड्यामध्ये पाणी, हे पावंडे चढायचे. इथून हा झरा, हा झरा इथून पाणी वाहतो. ते आता पाणी बंद झालेलं आहे.
हा पाणी आहे.
एक नंबर करता.
आता ह्या झरा बंद झालेला आहे. हा मे मे महिन्याचा आज जूनची तीन तारीख आहे, त्यामुळे पाणी नाही आहे इथे. आज पाऊस पडला थोडा, त्यामुळे हे पाणी साचलं आहे. आम्ही उपसायला आलो बावडी बावडी. हा हा बेंडके आहे ते इथले, हे डराव डराव करतात. हे बेंडके आहे तिथे. आता चिखल उपसून देतोय सगळी घाण काढून, मग इथे पाणी साचणार. आता बा पाऊस पडला की बावडी पूर्ण भरणार.
या बघा सगळा सामान आपला आता वरती इला ऑलमोस्ट सगळा. थांब थांब बाबू थांब, तसं नको हात लावू. ते घेतात तर घेऊ दे त्यांका.
ती गाळणी तिथं
मग दादा हात नाही का होता.
अरे धोकाडतो बाबा, थोडा मोठा खापाड आता.
ही बघा माती इथे.
टाकलेली आहेत ते वचन पोराकडे.
हे बघा किती उपसल्याने येतात बघा संध्यावानी
एवढ्या वर्षात धोंडो कोण तोडतो का बावडे पोरांचो?
भारीसा उपसल्यानी या मस्तपैकी असा.
धड असते.
आणि या
अरे गेलो तो कोणाच्या तरी याच्यात तुला काय खूळ लागला इथं?
पूर्व पैसे शोधता हे बघा हात घालून.
पैसे स्वतः पैसे गावले नाही कसे?
टाकलेलं की कोणी?
चिखल काढून झालेलं आहे आणि आतमध्ये पाच रुपये गावलेले आहे. पाच रुपये गावलेले आहेत आतमध्ये. आतमध्ये आतमध्ये पाच रुपये गावलेले आहे. हे सगळं धुवून झालेलं आहे. चकाचक मध्ये बावडी केली आहे. या आणि दोन तीन दिवसांनी बावडी ही भरणार आहे. हा झालेला आहे. आता मी ह्या पावंड्यावरतून वरती परत जाणार आहे. हा हे पावंडे आहेत आणि वरती मंडळी आहे तेही मी वरती चढणार आहे ह्या पावंडेवरून. आता ते बांडी भरून देतो पाणी. आता वर कॅमेरा जात आहे, काढण्यात ठेवत आहे मी.
काय नाही
हां जाऊन दे.
बघा आता सगळ्यांनी त्या आतमध्ये.
आता मी बालडी वरती ओढत आहे.
गेलो तो
हे काढणार काढ.
होय
बावडीतून मी आता वर येत आहे.
स्पष्ट दिसत, स्पष्ट.
चिखल काढून सगळा.
कामावर आलो सगळा चिखल आता काढून आमचो बावड्याचो. येस हा इलो इलो इलो
हा हा देवाला गावत नाही आतमध्ये.
<laughs> बरा वाटला. ये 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 माका दे माका दे, मी घेऊन जाते. ये चल चल माका घेऊन जाते चल. हा चल घेतला आणि काय हा उचल.
उचल काय मला हलकी आहे.
अरे यांना उचललेलं आता ही बाय बॅग सगळी.
मग काय नसला.
छकला आमचा घेऊन जाता लयच जडा वस्तू. आणि हे बघा चाकरमानी दोन दिवसाचे इलेले आहेत.
यो एका तुका मी कोणतरी माझी वांडा मारी.
<laughs> ह्यो मोठं चाकरमानी. कोकणचे व्हिडिओ बघूचे असतील आणि तुमका माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.